विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा आपण अकरावी ऑनलाईन प्रवेशासंबंधीच्या अपडेटसह आलेलो आहोत. विद्यार्थी मित्रांनो, अठ्ठावीस जून रोजी पहिल्या फेरीसाठीच्या याद्या घोषित करण्यात आल्या आहेत आणि या यादीतील उमेदवारांना सात जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत आपले प्रवेश निश्चित करायचे आहेत. आणि दुसऱ्या फेरीसाठीची जी नोंदणी आहे, ज्या उमेदवारांनी आतापर्यंत नोंदणी केलेली नव्हती त्यांच्यासाठी अर्जाचा पहिला भाग भरण्यासाठी, पार्ट वन भरण्यासाठीची मुदत आता दोन जुलैपासून ते सात जुलैपर्यंत देण्यात आलेली आहे. सात जुलैच्या सायंकाळी पाच वाजेपर्यंत पार्ट वन भरता येणार आहे आणि तुम्ही दुसरा भाग, या अर्जाचा दुसरा भाग हा दहा ते तेरा जुलै दरम्यान भरू शकणार आहात. तेव्हा विद्यार्थी मित्रांनो, ज्यांनी आतापर्यंत नोंदणी करू शकले नसतील किंवा नोंदणी करताना अडचणी आल्या असतील आणि त्यामुळे त्यांचा वेळ निघून गेला, ज्यांना नोंदणी करता आली नाही, अशा विद्यार्थ्यांनी आता आवर्जून आपली नोंदणी करून घ्यावी. Thank you.